सातशे महिलांना प्रधानमंत्री जीवन सुरक्षा विमा योजना लाभ, तळोद्यात भव्य कार्यक्रम संपन्न. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने आज तळोद्यात एका स्तुत्य उपक्रम पार पडला. भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली सातशे नोंदणी झालेल्या महिलांपैकी दोनशे भगिनींना प्रधानमंत्री जीवन सुरक्षा विमा योजना अंतर्गत अपघाती विमा सुरक्षा कवच प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका तथा सिनेट सदस्य अंबिका शेंडे आणि भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप शेंडे यांच्या विशेष प्रयत्नातून करण्यात आले. यावेळी जिल्हा महामंत्री कैलास चौधरी यांनी आयोजकांचे कौतुक करत आभार मानले. जिल्हामंत्री बळीराम पाडवी, विधानसभा प्रमुख विलासजी डांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात अठरा ते सत्तर वयोगटातील महिलांना दोन लाखापर्यंत अपघाती विम्याचे संरक्षण देणारी योजना नोंदणीनंतर तात्काळ सुरू करण्यात आली. सहभागी महिलांनी आवश्यक कागदपत्रांसह बँक पासबुक, आधार कार्ड, वारसाचा आधार कार्ड उपस्थित राहून योजना स्वीकारली. कार्यक्रमाचे आयोजन प्रदीप शेंडे यांचे जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत करण्यात आले. या उपक्रमामुळे महिलांमध्ये सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढली असून भविष्यातही असे उपक्रम राबविले जातील, अशी माहिती आयोजकांनी दिली. यशस्वी आयोजनाबद्दल सर्व सहभागी आणि सहकार्य करणाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष मनोज गायकवाड, तालुका अध्यक्ष दरबारसिंग पाडवी, शहराध्यक्ष गौरव वाणी, युवा मोर्चा शहर अध्यक्ष योगेश चव्हाण, लक्ष्मण वाघ, संजय माडी, योगेश मराठे, दीपक कलाल आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक आनंद मराठे, लकेश माडी, दुर्गेश माडी, हरीश मगरे, सीताराम पाडवी, अरविंद पाडवी, निलेश पाडवी यांनी परिश्रम घेतले. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.
सर्व होते, तुम्हाला माहिती आहे, पण याचं काही नसताना एवढं उभं करणं हे एक खूप मोठं कौतुकाची गोष्ट आहे. आणि मी या माळी समाजाच्या या सुपुत्रास खूप खूप सलाम करतो आणि त्याच्या कार्याला पण मी खूप खूप सलाम करतो. मला या कार्यक्रमासाठी, आभार प्रदर्शनासाठी मला उभं केलं होतं आणि ते आणि प्रदीप भाऊ हे सोबत काम करणार आहेत आरोग्य जीवन विम्यासाठी आणि त्याचाही मी आनंद होतो. आणि आलेल्या सर्वांचं आपल्या.